मित्रांनो, फायनली ड्रीम कम्स ट्रू. हा Nathu-la Pass. ती जी व्हाईट व्हाईट बिल्डिंग आहे ना, ती चायनाची आहे. ही रेड बिल्डिंग आपली आहे. राम राम मंडळी, तर आता आपण चाललो आहे नथुला पासला. आजचा आहे दुसरा दिवस. ॲक्च्युली हॉटेलमध्ये घाई होती, त्यामुळे तिथं काही शूट केलं नाही, फक्त नाश्त्याचं शूट केलं. आता नथुला पासला 800च गाड्या अलाव असतात स्टार्टिंगला, म्हणून आपण पहिलं लवकर त्याच पॉईंटला जाऊ, मग बाकीचं बघू. तर आता नथुला पासला आपण निघालो आहे, तर तुम्ही पूर्ण व्हिडिओ बघा. आज Nathu-la Pass, चांगू लेक आणि बाबा मंदिर हे तीन पॉईंट आपण करणार आहे, तर नक्की बघा आणि सबस्क्राईब करा.
ओके, तर आता झालं आहे असला खतरनाक स्पॉट येत नाही इथं, जिथं गाडी थांबेल तिथं स्पॉट आहे फोटो काढण्यासाठी किंवा बोलण्यासाठी, म्हणजे फोटो काढण्यासाठी जिथं जाईल तिथं एकदम भारी सीन आहे, एकदम क्लास एन्व्हायरमेंट झाले. आणि आता आपल्याला उशीर होतो, त्यामुळे आपण पळतोय, आपल्याला जायचं आहे Nathu-la पासला. तर तिथं एक वाजायच्या आत जाऊ, कारण की बर्फ पडला तर परत प्रॉब्लेम होऊ शकतो असं म्हणतात ड्रायव्हर. I don't know म्हणजे काय आहे तिथली प्रोसेस. त्यामुळे आपण पहिलं जाऊ Nathu-la pass, Changu लेक आणि सगळ्या गोष्टी करून घेऊ आणि मग निवांत बोलूया. तर चला आता जाऊया आणि घेऊ बघा. बेकार थंडी, कान सगळे सुन्न झाले, हात पण सुन्न झाले. आता आत बसतो मला सगळं काढलंय आणि बोलतोय. भयानक थंडी, म्हणजे वारं बघा असं सुटतं आणि नंतर थंड वारं आहे. तर एक तुम्ही येत असेल ना, तुमच्या टूर ऑपरेटरकडून एकदा पूर्ण इन्फॉर्मेशन घ्या, कारण की चांगू लेक आणि बाबा मंदिर हे प्लॅनमध्ये इन्क्लूड असतात. आता इथं फसवाफसवीची कामं खूप प्रमाणात होतात. जसं की सांगतो तुम्हाला, तुम्हाला चांगू लेक आणि बाबा मंदिरला जर जायचं असेल ना तर तुमच्या पॅकेजमध्ये इन्क्लूड असतं. आणि 2000 घेऊन काय करतात, म्हणजे प्रत्येकाचे 2000 घेतात आणि म्हणतात तुम्हाला Nathu-la पासला देतात. आणि काय नाही, तिथून Nathu-la पासच्या इथून ते तुम्हाला शेअरिंगमध्येच पाठवतात, पण तरीही तुमच्याकडून 2000 रुपये घेतात. तर इथं येणार असेल तर ही काळजी घ्या, इथं लुटालुटी खूप प्रमाणात होते, म्हणजे सगळीकडेच होते. आपण मनालीत पण पाहिलं खूप लुटतात, इकडं पण लुटतात, सगळीकडे तीच अवस्था आहे. पण एकदा टूर ऑपरेटरशी नीट बोलून मग प्लॅन करा सगळ्या गोष्टी. हे म्हणतात चायनाची आहे, तर इथून आता अलाउड नाही आहे फोटोशूटला. आपण जाऊ बघू आणि खालनं फोटो काढू. हो, जास्त गाड्या आहेत.
मित्रांनो, फायनली ड्रीम कम्स ट्रू. हा Nathu-la Pass. ती जी व्हाईट व्हाईट बिल्डिंग आहे ना, ती चायनाची आहे. ही रेड बिल्डिंग आपली आहे. आणि तुम्ही जर आयफोन युजर असाल तर तुम्हाला चायनाचा टाईम देतो आहे, म्हणजे टाईम झोन चायनाचा येतो आहे. आत्ता जस्ट चेक केलं. आणि हा सगळा आपला भाग आहे. ती पांढरी बिल्डिंग आहे ती चायनाची आहे, ही वाली. फायनली आपला ड्रीम लहानपणीचा पूर्ण झालेला आहे. येस. हा त्यांचा चेकपोस्ट वाजतोय चायनाचा. हा आपला इकडचा वाटतोय राईट साईडचा. हा ब्रिदिंग प्रॉब्लेम येतोय इकडे, त्यामुळे एक्झर्शन करू नका, हळूहळू गोष्टी करा. मी आत्ता जरा तिथून जोरात आलो तर मला एक्झर्शन झालं, श्वास घ्यायचा त्रास व्हायला लागला, तर काळजी घ्या. वरती चाललंय एक्झॅक्ट बॉर्डरला अलाव आहे, तर आपल्या आपली बिल्डिंग बघून आणि हळूहळू चाला, काय प्रॉब्लेम नाही. तो चायना आहे आणि आपण एकदम चायनाच्या बॉर्डरला जाऊन फोटो काढले. इथं अलाव आहे, अलाव आहे, सॉरी हिंदीमध्ये बोलतो इकडे खूप वेळ, त्यामुळे हिंदी चालेल. तर ती चायना आहे इथं आहे आणि ही आपली बिल्डिंग आहे इंडियाची. ओके. आणि आता बर्फ पडायला लागलाय, त्यामुळे खाली जायला लागेल, कारण की इथं श्वासाचा पण प्रॉब्लेम आहे. मी बोलतोय पण माझी जीभ हे होते, श्वास इथं म्हणजे बोलणं पण इतका श्वास नाही घेता येते. तर आपण आता खाली जाऊ, कारण की श्वासचा खूप प्रॉब्लेम येतोय. म्हणजे घेता येते तुम्हाला नॉर्मल, पण इथं खूप पातळ आहे श्वसनाचं, त्यामुळे खूप हळूहळू चाला. बोलताना पण खूप हळू बोला. आता मी ह्या व्हिडिओला बोललोय, मला आता त्रास होतोय. हाय ग, मी बोलत नाही आता, तुम्हाला व्हिडिओ दाखवतो, खाली जातो. तर यस, आपण finally last year Pakistan इंडियाची बॉर्डर, यावेळेस चायनाची बॉर्डर आणि इंडियाची बॉर्डर, आपण दोन्ही ड्रीम पूर्ण केलेत. आता खाली जातो आणि हा आपला मित्र आहे भाई. काय झालं? चल खाली जाऊ आता. हा बाईने ग्लोव्स घातले, मी घातले नाहीत, कारण की फक्त व्हिडिओसाठी, तुमच्यासाठी फक्त मी रिस्क घेतोय गोष्टींनी. तुम्ही खरं मला सपोर्ट करा, गरज आहे मला तुमची, आणि मी असेच व्हिडिओ देत जाईल. पुढच्या वर्षी एक चांगला प्लॅन अजून करू. आणि हे बघा, ते चायना दिसतंय का? तिथं चायनाचं नाव आहे, तुम्हाला दाखवतो. तर का तिथं चायना दिसतंय का? आणि मला टाईम झोन चायनाचं दाखवतोय आता, कारण की चायनाला कंटिन्यू आलं ना. आणि आपला हा स्तंभ, येस, हात खूप थरथरतोय, त्यामुळे शेकिंग व्हिडिओ येत आहेत, कारण की खूप ड्रॉप आहे इथं, खूप ड्रॉप आहे. तुम्ही बघू शकता बर्फ पण आहे, त्यामुळे खूप ड्रॉप आहे इथं खूप, आणि खूप गर्दी पण आहे. त्यामुळे बोलताना माझे हात खूप शेवर होत आहेत. मी आता व्हिडिओ बंद करतो, ठीक आहे, बाय. तर तिथं ग्लव्स विकत घेतले, आपले ग्लव्स काय उपयोगाचे नाही, तेच घ्यावे लागतात, पांढरे पडले हात. आणि आता तोंडाला रुमाल बांधतोय, कारण की हात दात पण सुंदर पडले, एवढी बेकार थंडी.
तो दिसतो तो चायनाचा हे आहे, ते चायनाचा एरिया आहे आणि तिथं बॉर्डर आहे. तर तिथून आपण फोटो काढलेत. आता खाली खाली दाखव. ए, खाली इकडं पार्किंग आहे. एवढ्या 800च गाड्या अलाउड असतात. त्या गाड्या दिसतात, कारण की जास्त कंजेशन होत होते आणि इथं टाईम पण कमी आहे, हवा कमी आहे, सगळ्या गोष्टी कमी आहे, त्यामुळे इथं 800च गाड्या अलाउड आहे. आणि बर्फ पडला तर लगेच हाकलतात, जरा वातावरण चेंज झालं की हाकलून देतात. त्यामुळं येताना काळजी. आता आम्ही गाडीत बसतो, कारण की वाट लागली हाताची, सगळ्या तोंडाची. आता खाली जाऊन मी तुमच्याशी बोलतो, तर नक्की सबस्क्राईब करा. ठीक आहे, बाय. तर ज्याच्यासाठी केला होता एवढा जास्त झालेला आहे. Yes, finally. बाबा मंदिरला पोचलो. फ्लॅग बघा ना, कसला सुंदर फडकतोय. ओके, तर आपण आता हरभजन बाबा मंदिर इथं पोहोचलेलो आहे. हे स्टोरी अशी आहे की एका युद्धात ते एक्सपायर झाले होते आणि ते जेव्हा वारले होते त्यांची जी बॉडी आहे ती वाहून नदीतनं खाली आली होती, ती तिथं खाली सापडली होती. त्याच्यानंतर यांनी हे म्युझियम बनवलं आणि असं म्हणलं जातं की अजून पण चायनाच्या लोकांना जर ते खाली खाली उतरायचा प्रयत्न केला तर ते तिथं येऊन त्यांना प्रोटेक्ट करतात, म्हणजे इंडियाला अजून प्रोटेक्ट करतात, अशी जी मान्यता आहे. आणि हे जो मंदिर बनवलं आहे त्यांच्या जे शौर्य आहे त्यांच्यासाठी त्यांनी हे मंदिर बनवलं आहे आणि मंदिर खूप सुंदर बनवलं आहे. तर आता ते एक टुरिझम स्पॉट पण झालं आहे की लोक पण बघायला येतात आणि त्यांनी त्यांनी दिलेलं बलिदान ह्याला ते रिस्पेक्ट म्हणून पण लोक इथे येऊन त्यांचं बघतात. तर आता आपण मंदिर जाऊया. खूप मंदिर आहे, आवाज खूप येतोय, तर मला माहीत नाही माझं बोलणं तुम्हाला कळतंय का नाही, कारण इथे गाणी वगैरे खूप क्राऊड आहे. आणि हे मग फ्लॅग बघा कसला सुंदर आहे आपला. तर ठीक आहे, आता आत मंदिरात जातो, मंदिरात काय बघूया आपण. इथं आत्ता वॉशरूम टॉयलेटला गेलो सुसू करायला, 10 रुपये घेतले, पण फ्रीमध्ये पाहिजे असल्या गोष्टी, कारण की नॅचरल आहेत त्या. गेलं तरी आत सर्व्हिस नव्हती चांगली, काय ते आत बाहेर पाईप खालीच ठेवली होती, म्हणजे माणसाने मुतायचं पण पैसे द्यायचे काही ते. अवघड आहे बाबा.
मान्य केलं, 2 नंबरला जर जायचं असेल तर ठीक आहे, त्यांना साफसफाई राहते. ह्याचं लोखंडाचं भांडं लावलं आहे त्याला पण, आणि साफसफाई पण नाही आहे, तरी 10 रुपये, सुगाराचे 10 रुपये, काय फालतूगिरी आहे. ठीक आहे, आता काय. इथली स्पेशालिटी मोमोज खातोय आणि मॅगी खातोय. थंडीचं मॅगी मॅन्डेटरी. आता खातो आणि नंतर बोलतो. तिकडं बघा ना, हे किती छान आहे. तर आता आर्मीवाले म्हणतात की बर्फ पडेल, त्यामुळे आपण निघतोय, कारण की गाडी अडकली तर खूप अडकू शकते, त्यामुळे जाऊया आता. छान ना, चलो गाडीत बसूया. हे पुढची दिसते ते चांगू लेक आहे, म्हणजे हा एक स्पॉट असतो, तुम्ही येऊ शकता. आणि हा जातानाच आहे, म्हणजे हरभजन बाबा मंदिरला तुम्ही किंवा Nathu-la पासला जर जात असेल, हा रोड तो तिकडे जातो आणि तिथंच तुम्हाला मिळेल. इथं तुम्हाला याक राईड पण मिळेल, 100 रुपये पर हेड काहीतरी आहे याक राईड. याक राईड नाही आहे इथं, याकवर बसून फोटो काढायचे 100 आहे. त्यामुळे बोलताना विचारा त्यांना, मगच डिसिजन घ्या बसायचं का नाही. आम्ही तर नाही बसणार. Let's see how it's going. अच्छा आहे लेकिन. ओके, ही पूर्ण चंगू लेक आहे. आज चंगू लेक आहे, तमसो लेक म्हणजे सोमो लेक पण म्हणतात. तर आता हा व्हिडिओ मी इथंच एंड करतो, कारण की ह्याच्यानंतर MG रोडला जायला आम्ही, आणि तुम्हाला MG road का दाखवलं, दाखवण्यासारखं MG रोडला काही नाही आहे, त्यामुळे सगळं शॉपिंग करेल आणि बंद करेल. ठीक आहे, आता अवस्था तोंडाची वाईट आहे ना, नाही तर तोंड दाखवलं असतं तुम्हाला. तर तुम्ही हा व्ह्यू एन्जॉय करा. ठीक आहे, तर उद्या आपण चाललो आहे लाचुंगला आणि तिथं बर्फ असणार आहे, त्यामुळे उद्याचा व्हिडिओ नक्की बघा, खूप आवडेल तुम्हाला. तर आत्ताचा व्हिडिओ एवढा पुरताच, भेटूया असंच एका पुढच्या व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय.
चुंगुलेकचं महादेवाचं मंदिर आहे. हा, हे सगळं चुंगुलेकचं आहे. आणि ती दगड बघा ना वरची कसली भारी आहेत. खतरनाक वाटतं इथून बघायला तुम्हाला. चांगुलेकचं महादेवाचं मंदिर आहे, त्याच्या एक्झॅक्ट समोर दगड एकदम खास वाटतात. खास म्हणजे तुम्ही इथं आलं तुम्हाला कळेल, ते असे वाटतात डोंगरातनं उगवलीत. ठीक आहे, चलो आता जात आहे.